आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सांगली शहर जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेसपदी श्रीमती करुणा सॅमसंग यांची निवड. सांगली जिल्ह्यातील खंबीर धगधगतं नेतृत्व, गोरगरीब महिलांच्या हितासाठी अहोरात्र झटणारे, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे एक ज्वलंत प्रामाणिक नेतृत्व, सामाजिक व धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे श्रीमती करुणा सॅमसंग यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची सांगली शहर जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेसपदी नुकतीच निवड झाली. ही निवड अखिल भारतीय काँग्रेसच्या श्रीमती सोनियाजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. तसेच ध्येय दृष्टिकोन, संघटना विकास, पक्षवाढीच्या जबाबदारीची धोरणे समोर ठेवून ही निवड करण्यात आली. या निवडीनंतर श्रीमती करुणा सॅमसंग यांना अनेक मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.